पेठ तालुका आंबेगाव येथील गुणवत्तेच्या बाबतीत अग्रभागी असणाऱ्या श्री वाकेश्वर विदयालयात मंचरच्या डॉ.एम.ए.खान शिक्षणशास्त्रज्ञ महाविद्यालयाचा प्रथम वर्ष विद्यार्थी शिक्षकांच्या छात्रसेवेस प्रारंभ झाला असून प्राचार्य बी डी धुमाळ व पर्यवेक्षक संजय पवळे स यांनी सर्वांचे स्वागत करून शुभेच्छा दिल्या. यावेळी संजय पवळे यांनी छात्रसेवेस आलेल्या विद्यार्थी शिक्षकांनी देश आणि समाजसेवा घडवणारे गुणवान विद्यार्थी घडवावेत असे आवाहन करून स्वतःच्या पायावर उभे राहतील असे स्वाभिमानी विद्यार्थी घडण्याचे आवाहन केले. तर विभाग प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट यांनी आंबेगाव तालुक्याचे भूषण, स्कॉलरशिप, नवोदय तसेच दहावी बारावीत गुणवत्ता यादीत अनेक विद्यार्थी येणारे विद्यालय म्हणून नावलौकिक असणारे श्री वाकेश्वर विद्यालय पेठ येथे छात्रसेवेस असणारे येथील विद्यार्थी सगळेच भाग्यवान असून छात्रसेवा ही एक सुवर्ण संधी असून प्रत्येकाने विद्यार्थीप्रिय शिक्षक व्हावे असा भावी शिक्षकांना सदिच्छा दिल्या. तर मार्गदर्शक प्राध्यापक शिल्पा खराडे यांनी विद्यार्थी शिक्षकांनी आपले अध्यापन विद्यार्थी केंद्रित व आनंददायी शिक्षणातून विद्यार्थ्यांची मने जिंकून अध्ययनात गोडी वाढेल, सतत प्रेरणा प्रोत्साहन देऊन त्यांना जीवनोपयोगी शिक्षण द्यावे अशा सूचना केल्या. यावेळी शिक्षकवृंद व विद्यार्थी शिक्षक निलोफर मोमीन, स्वाती शिंदे, आरती भागडे, आसमा चाऊस, बीबी मरियम सय्यद देसले, साबळे सविता, इनामदार आसमा, सोनवणे प्रिया, कुंभार वर्षा, कापडणीस मृणाली, कंठाळे सारिका, कड स्नेहा, ढमाले अनुराधा हे विद्यार्थी शिक्षक छात्रसेवेसाठी सहभागी झाले आहेत.
सर्वांना सांगितलं की वाकेश्वर विद्यालय हे आंबेगाव तालुक्याचं भूषण असून या ठिकाणी सर्व शिक्षक वृंद अतिशय प्रामाणिकपणे आणि आपली जी गुणवत्ता आहे ती गुणवत्ता आपल्या विद्यार्थी विद्यार्थ्यांमध्ये कशी येईल यासाठी नेहमी प्रयत्न करत असतात. सरांनी जसा उल्लेख केला की मागच्या वेळेला स्कॉलरशिप आणि नवोदय परीक्षेमध्ये आपण जवळजवळ साठ ते सत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी स्कूल बॅग, त्याचप्रमाणे ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान केला आणि त्या सन्मानाचा सुद्धा योग आम्हाला आपले आदरणीय पर्यवेक्षक कोवळे सर यांनी मिळवून दिला. त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो आणि या यापुढे सुद्धा असेच आपले विद्यार्थी स्कॉलरशिप, नवोदय परीक्षा, एस एस सी आणि एच एस सी मध्ये गुणवत्ता मिळवत राहो अशी आमच्या सर्व एम ए खान महाविद्यालयाच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. हॅलो, तर आपल्या वाकेश्वर विद्यालयानं याही पुढे scholarship, Navodaya, S S C, H S C या परीक्षांमध्ये असंच यश मिळत राहो आणि आप आम्हाला आपल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्याची संधी मिळवून देवो अशी मी आमच्या एम ए खान विद्यार्थ्यांच्या विद्यार्थी शिक्षकांतर्फे आपल्या सर्व शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा देतो आणि त्यांच्या सत्कारासाठी सुद्धा आमचे सर्व विद्यार्थी शिक्षक या ठिकाणी उपस्थित राहतील अशी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समर्पण शिक्षण घेतल्यानंतर नक्कीच ते त्यांच्या करिअरमध्ये यशस्वी होतील अशी गुणी विद्यार्थी तुम्ही आहात. तेव्हा या सर्व विद्यार्थ्यांचं आणि त्यांच्या समवेत आलेले त्यांचे मार्गदर्शक शिक्षक प्राध्यापक निघोट सर आणि खराडे मॅडम या सर्वांचं विद्यालयाच्या वतीने आपण टाळ्या वाजवून जोरदार एकदा स्वागत करूया. आणि या विद्यार्थ्यांना तुम्ही चांगला प्रतिसाद देणार आहात. विद्यार्थी शिक्षक त्यांना आपण म्हणूया. आपल्या आरती मॅडम ज्या आहेत त्या सुद्धा त्यांच्या समवेत काम करतात. तेव्हा निश्चितपणे एक आनंददायी अनुभव त्यांना आज मिळेल.